एकमेकांचे कपडे फाडत दोघेही उघडे नागडे होऊ लागलेले आहेत आणि तुम्ही आम्ही अवघा महाराष्ट्र मात्र याकडं अक्षरशः करमणूक म्हणून पाहू लागलाय. मित्र हो, एकनाथ शिंदे गटाचे नेते आणि नोटांचे ढीग असलेले व्हिडिओ, फोटो अधूनमधून समोर येतात आणि मोठी खळबळ उडवून देत असतातच. एक तीन चार घटना तर यातल्या खूप गाजलेल्या आहेत. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते अंबादास दानवे यांनी शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांच्या संदर्भातील तीन व्हिडिओ सार्वजनिक केले आणि पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणामध्ये मोठी खळबळ उडवून दिली. अंबादास दानवे यांनी हे प्रकरण सगळं चव्हाट्यावर आणलं, पण तरी सुद्धा वादाचा भडका मात्र शिंदे गट आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीत उडाला. शिंदे गटाच्या आमदाराचे हे प्रकरण बाहेर आणण्यामागं ajit pawar यांच्या राष्ट्रवादीचे सुनील तटकरे हेच आहेत असा आरोप शिंदे गटाकडून करण्यात आला. अंबादास दानवेंनी व्हिडिओ ट्विट केल्यानंतर आमदार महेंद्र दळवी यांनी या प्रकरणामध्ये सुनील तटकरे आहेत असं स्पष्टपणे म्हटलं आणि या सुनील तटकरे यांच्यावर जोरदार निशाणा सुद्धा त्यांनी साधला. तटकरे यांनी पत्रकार परिषद घेत आमदार दळवीवर शाल जोडीतले टोले हाणले आणि यानंतर संतापलेल्या आमदार दळवी यांनी आता सुनील तटकरे यांना इशारा दिला. तटकरेंचे अनेक व्हिडिओ आमच्याकडे आहेत, हे व्हिडिओ बाहेर आले ना तर ते तोंड दाखवू शकणार नाहीत असा इशारा या शिंदे गटाचे आमदार दळवी यांनी तटकरे यांना दिलाय. म्हणजेच सुनील तटकरे यांचेही काही आक्षेपार्ह व्हिडिओ आहेत आणि ते सार्वजनिक आम्ही करू शकतो अशी त्यांना दिलेली ही धमकी. पण या धमकीवर सुनील तटकरे काही बोलण्याच्या आधीच अजित पवारांच्या पक्षाचे आमदार अमोल मिटकरी यांनी शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांच्यावर पलटवार केला. अरे अशा पोकळ धमक्या काय देता, अशा पोकळ धमक्या देण्यापेक्षा जे काय असेल ते तुम्ही थेट जनतेसमोर आणा की, असं म्हणत राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी आमदार महेंद्र दळवी यांनाच आव्हान दिलं. अंबादास दानवे महेंद्र दळवींच्या ट्विट केलेल्या व्हिडिओवरून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा समाचार घेतला. काय ते म्हणाले, हा मॉर्फिंगचा धंदा सुरू झालाय, बाकी सगळे धंद धंदे यांचे बंद झालेत, असं बरंच काही काही म्हणत एकनाथ शिंदे यांनी ठाकरे यांच्या शिवसेनेवर हल्ला केला. तर तिकडे दुसरीकडे शिंदे गट आणि राष्ट्रवादीमध्ये सुरू असलेल्या वादावरून उद्धव ठाकरे यांनी महायुतीवरच हल्लाबोल केला. महायुतीमध्ये कुणाचा पायपोस कुणाला नाही, मित्र मित्र म्हणून एकमेकावर धाडी टाकण्याचं आणि एकमेकाची प्रकरणं बाहेर काढण्याचं काम सुरू असल्याचं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं. म्हणजे बघा, सगळ्यांचे एकमेकावर वार पलटवार वार पलटवार, हेच तर राजकारण.
अहो, नोटांच्या बंडलाच्या व्हिडिओवरून महायुतीमध्ये म्हणजे खरं तर शिंदे गटाने ajit pawar यांच्या राष्ट्रवादीमध्ये भलतं रणकंदन सुरू झालं आहे आता, तर तिकडे दुसरीकडे सुनील तटकरे यांचे नक्की कशा पद्धतीचे कसले कसले व्हिडिओ शिंदे गटाकडे आहेत याची उत्सुकता सुद्धा आता शिगेला पोहोचली. एकमेकांचे कपडे फाडत दोघेही उघडे नागडे होऊ लागलेले आहेत आणि तुम्ही आम्ही अवघा महाराष्ट्र मात्र याकडं अक्षरशः करमणूक म्हणून पाहू लागलाय. महायुतीमध्ये उडालेला हा भडका आता आणखी किती भडकणार हे मात्र पाहावं लागेल, पण आगामी काळात मात्र हा वाद आणखी चिघळण्याची शक्यता नाकारता येत नाही. पाहूया आता आणखी कोण कोणाचे कसले कसले व्हिडिओ बाहेर काढतंय, कोण कोणाचे कपडे कसे कसे फाडतंय, एकमेकाला उघडे नागडे कसं कसं कोण कोणाला करतंय हे आपण फक्त पाहत राहायचं. हा, पण तरी सुद्धा आपण मात्र फक्त ऐकत राहायचं. महायुतीमध्ये सगळं काही आलबेल आहे, तिन्ही पक्ष गुणा गोविंद्यानं महाराष्ट्राच्या कल्याणासाठी झटत आहेत, महायुतीचं सरकार जनतेची कामं करीत आहे. <laughs> म्हणजे हसण्यासारखं सगळं काही असलं तरी आपण फक्त ऐकत राहायचं, हसू आलं तरी ते दिसू द्यायचं नाही. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू. नमस्कार.